नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शनिवारी स्पष्ट केले की खोक्यात गुंड निलेश घायवाळ यांचं पासपोर्ट मिळवून देण्यासाठी पोलिसांवर दबाव टाकण्याची आणि त्यांना क्लीन चिट देणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी केली जाईल. घायवळने नगर जिल्ह्यात पासपोर्टसाठी अर्ज केला होता, मात्र तिथे तो राहत नसतानाही पोलिसांनी त्यांना क्लीन चिट कशी दिली आणि कोणाच्या आशीर्वादाने अहवाल सादर केलाय, असा सवाल फडणवीस यांनी उपस्थित केलाय. निवडणुकीत कोणाचे काम केले आणि कोण तेव्हा सरकार कोणाचं होतं, यावेळीही त्यांनी विरोधकांवर टीका केली आहे. पासपोर्ट मिळाल्याने घायवळ देशाबाहेर जाऊ शकला, अशा प्रकरणी जबाबदार संबंधितांची चौकशी करण्यात येईल. अशा प्रकारच्या प्रवृत्तीला कोणत्याही पक्षाने थार देऊ नये, असं त्यांनी म्हणाले. गुन्हेगारांना भाजपमध्ये बंदी असेल का, या प्रश्नावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट उत्तर देणं टाळलं. मात्र त्यांनी महाविकास आघाडी स्टँडबाजी आघाडीवर टीका केली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत 51% मते घेऊन महायुती विजयी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या निवडणुकीत भाजप मोठ्या भावाच्या भूमिकेत असेल आणि मंत्री पक्षाकडून काही वक्तव्य आले तरी मोठ्या भावाप्रमाणे वर्तन केलं जाईल, असंही ते म्हणाले. महायुतीमधील 13 पक्षांशी चर्चा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. मतदार यादी प्रसिद्ध झाली असताना महाविकास आघाडीचे नेते मेळावा घेण्याऐवजी निवडणूक आयोगांना भेटणार आहे, ही केवळ स्टँडबाजी आहे, अशी टीकाही बावनकुळे यांनी केली आहे. आमदार रोहित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्यावर घायवळ प्रकरणावर टीका केली आहे. अभ्यास न करता आणि वस्तुस्थिती न तपासता आमदार शिरोळे यांनी पत्रकार परिषदेत घेतली आहे हे समजू शकते, पण मुख्यमंत्र्यांनी वस्तुस्थिती न तपासता बोलणे योग्य नाही, असा सवालही त्यांनी केलाय. मुख्यमंत्र्यांनी अहिल्यानगरच्या पोलीस अधीक्षकांशी बोलून सत्य जाणून घ्यायला हवं, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. खोक्यात गुंड निलेश घायवळ यांच्यावर गुन्हा दाखल असतानाही त्यांना महाविकास आघाडीच्या काळात पासपोर्ट मिळाला होता. त्याचा चारित्र्य पडताळणी अहवाल सादर करताना पोलिसांवर दबाव आणण्याचा आरोप महायुतीकडून होत आहे. त्यावेळी कर्जत जामखेडचे आमदार कोण होते आणि गृहमंत्री कोण होतं याची चौकशी व्हावी, अशी मागणीही आमदार शिरोळे यांनी केली होती. या पार्श्वभूमीवर पवार यांनी मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. घायवळने पासपोर्ट काढताना नगर शहरातील पत्ता दिला होता, जो कर्जत जामखेड मतदारसंघाशी जोडला गेला, असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.